जय शिवराय मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी चाललो ते पोलादपूरला. आपलं गणपती विसर्जन वगैरे झालं, पोलादपूरला एक काम आहे, ते काम करायला चाललो आहे. आणि पोलादपूरवरून आलो का मी त्यानंतरला प्राची, ओम, मनू, नेहा आणि आयुष आम्ही जाणार आहे महाडला गणपती बघायला. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते गणपती दाखवायचे आहेत. तर बघूया आता, कारण फर्स्ट टाईम मी पण महाडमधले गणपती फर्स्ट टाईमच बघायला चाललो आहे. कारण मुंबईमधले तर बहुतेकांना माहिती आहेत मंडळाचे गणपती. तर आता आपण महाडमधले गणपती बघायला जाणार आहे. थोड्या टायमाने जाईल. तर आता पहिलं मी पोलादपूरला चाललो आहे, तर ते पोलादपूरचं काम करतो आणि मग नंतरला एकदा आम्ही नंतरला मग मी व्हिडिओ चालू करेल. आता तर फक्त जस्ट इंट्रो बनवायला म्हणून व्हिडिओ चालू केला आहे. त्यावेळेस बघू. आणि जर सुजल आला तर सुजलला पण घेऊन जाऊया गणपती बघायला. तर आता आम्ही आले ते महाडच्या शिवाजी चौकात. मी हे बघा तुम्हाला बोललेलो 6 जण आहे आम्ही. तर आता आम्ही काय पहिले जरा थोडीशी शॉपिंग करू. आणि मग नंतर तुम्हाला गणपती दाखवतो. तर आता बाजारपेठेत आहे आपण. आणि गणपतीच्या दर्शनाच्या आधी आपण वीरेश्वराचं मंदिर आहे तिकडे जाऊ. आता आपण आलोय ते वीरेश्वराच्या मंदिरात एंट्री करतोय. आतमध्ये बघू आता मंदिर चालू आहे का बंद आहे ते. तर मंदिर आहे ना आता बंद आहे, 5:30ला ओपन होईल. तर आम्ही ठरवलं की आधी गणपतीचं दर्शन घेऊया आणि मग नंतर जाता जाता मंदिरात येऊया. तर आता आपण जाऊया गणपतींच्या इथे, जिथे महाडमधले सार्वजनिक गणपती बसतात तिथे. सर्वात आधी आपण चाललोय ते नूतन मित्र मंडळाचा गणपती बघायला, म्हणजेच महाडचा विघ्नहर्ता. डायरेक्ट आता गणपतीच्या इथेच व्हिडिओ चालू करेल. स्पॉन्सर बघू शकता तुम्ही किती आहेत ते, म्हणजे मंडळांना. आपल्या मुंबईमध्ये पण एवढे स्पॉन्सर नसतात. इकडे आतमध्ये गणपती आहे. एंट्री.
तर आता आपण ह्याच्या आधी जो बघितला तो महाडचा विघ्नहर्ता. आता आपण कोहिनूर मित्रमंडळ महाड म्हणजेच महाडचा राजा बघणार आहे. आता डायरेक्ट आतमध्ये मंडपात जाऊन व्हिडिओ चालू करेल, जशी मगाशी केले तशी. आणि हा गेट. आणि हा बघा महाडचा राजा.
टेबल म्हणून आता तो टेबल म्हणजे टेबल पुढे नाही तर असं बघायला आलं असतं. पुढे जाऊया.
आणि तुझ्या कुठे
आणि?
देखावा आहे. आणि ते एक देखावा केलाय प्रदूषणावरती, प्लॅस्टिकचं जे आपण प्रदूषण करतो त्याच्यावरती.
दमलास काय? हात खाली घे.
तर आता म्हणजे गणपतीचं दर्शन झालंय सर्व आणि आम्ही 14 तळ्यावरती आलो.
कासव बघ, हे बघ कासव.
हो ग. काय करशील ते काय नाही म्हणू.
मी चुकली अशीच बघत होतो आणि
कधी आली येऊ?
हे म्हातारा वाघ.